Sach Live News, हर कदम सच के साथ।
अशी तळमळ, अशी जिद्द आपल्या जोपर्यंत आपल्या आंदोलनामध्ये राहणार नाही, आपल्या मनगटात जोपर्यंत दम राहणार नाही, तोपर्यंत आपल्याला ते सध्याचं जे शासन आहे कुंभकर्णी झोपेचं, गेंड्याच्या कातडीचं, त्याला नुसतं टाचणी लावून जे जागं होणार नाही, तर त्याला घुस्सा घालावा लागणार आहे, तेव्हा कुठे जागा होणार आहे. म्हणून या ठिकाणी घोषणा देत असताना आपण बेंबीच्या देठापासून दिलं पाहिजे. एकट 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 ये धनगर समाजाला एसटीचं आरक्षण, धनगर समाजाला एसटीचं आरक्षण. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. धनगर समाजाला एसटीचं आरक्षण, धनगर समाजाला एसटीचं आरक्षण. एकट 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 एकट. या ठिकाणी गुजरातला नाही, आता जावा दिल्लीपर्यंत गेला. तर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जे टाईप मिस्टिंग झाली, टाईप करताना रच ढ झालं, ढच र झालं, तेवढ्या एका कारणानं आज महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येनं विखुरलेला, बहुसंख्येनं असलेला समाज, धनगर समाज एसटी आरक्षणापासून वंचित राहिला. गेल्या 2014च्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे मोदी साहेबांनी, भाजपच्या फडणवीस साहेबांनी या ठिकाणी काय आश्वासन दिलं होतं? भाई और बहनों, हम सत्ते में आते ही पहले कैबिनेट में, पहले ही मीटिंग में आपको धनगर का आरक्षण दिया जाएगा. आमचं ते ढप्पू म्हणलं बामण, आम्हाला तुम्ही सत्तेवर बसवा, पहिल्याच बैठकीत, पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमच्या धनगर समाजाला आम्ही आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. धनगर समाज फार भोळा बाबडा, जसं आताच आमचे पाटील म्हणले, एक मेंढी पाण्यात पडली की धडधड धडधड सगळे पाण्यात पडतात. रस्ता बघत नाहीत, अडचण बघत नाहीत, खोंडा बघत नाहीत, काटा बघत नाहीत, खड्डा बघत नाहीत, काहीच बघत नाही.
तसं ते भोळ्या बाबडे आश्वासनाला बळी पडले. संपूर्ण धनगर समाज भाजपच्या पाठीशी उभा राहिलं, भाजपला भरभरून मतदान दिलं. भाजपला इथं महाराष्ट्रातच नाही तर केंद्रामध्ये सत्तेत बसलं, महाराष्ट्रात सत्तेत बसलं. आज सत्तेमध्ये बसून 11 वर्ष झाले. 2014ला दिलेलं आश्वासन दिलं, मतदान घेतलं, एक गट्टा धनगर समाजाचं मतदान घेतलं, भरघोस मताने निवडून आले, सत्तेवर बसले, खुर्च्यावर बसले आणि दिलेल्या आश्वासनाचं त्यांना विसर पडलं. भाड में जाए जनता, आपला काम बनता, अशी त्यांची भाजपवाल्याची नीती आहे. म्हणून 2014ला दिलेलं आश्वासन आतापर्यंत या ठिकाणी पाळण्यात आलं नाही. मध्ये इथं हे आरक्षण पेंडिंग पडलेलं आहे. केवळ एका शब्दामुळं एसटी मध्ये हा समाज न आल्यामुळं अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ लागलंय. नोकरीमध्ये या ठिकाणी नुकसान होऊ लागलंय. अनेक सुशिक्षित बेरोजगार शिक्षणापासून वंचित राहू लागले, नोकरीपासून वंचित राहू लागले. ते जर आज जो एसटी मध्ये जर आला असतं तर आत्ताच आमच्या तमलूरचे बोलले, मोठे मोठे अधिकारी झाले असते, समाजाला न्याय मिळाला असतं, समाजाला लोक प्रतिनिधित्व मिळालं असतं. पण या ठिकाणी बोलायचीच भात बोलायचीच कडे. हे भाजपचे दात दाखवायचे दात वेगळे आहेत, खायचे दात वेगळे आहेत. तुकारामजीला राग वाटायचं. इथं अजून कोण कोण भाजपमध्ये आहे ती काय नाही मला माहिती नाही. तुकारामजी एक माहिती मला म्हणतात, तुकाराम तुकारामचं पूर्ण थोडं थोडं जर फोड केलं तर तुकाराम. खरं तर तुमच्या भाजपने एवढं तुम्हाला फसवलेलं आहे, तुम्ही आता या धरणे आंदोलनात राजीनामा देऊन टाकायला पाहिजे. खरं जर तुम्हाला समाजावर अन्याय झाला वाटत असेल, समाजाला फसवलं वाटत असेल, समाजाला झुलवत ठेवलं वाटत असेल, तर तुम्ही या ठिकाणी भाजपचा राजीनामा द्यायला पाहिजे. काळे साहेब, या राज्यामध्ये प्रत्येक पक्षाचे दोन दोन तुकडे झालेले आहेत, एवढे राजकीय पक्ष झालेले आहेत. भाजपचा राजीनामा देणं म्हणजे काय दुसरा पक्ष कोणी नाही असं काही नाही, अनेक पक्ष आहेत. दुसऱ्या कोणत्या पक्षामध्ये आहेत, आमच्यामध्ये जागा खूप रिकाम्या झालेल्या आहेत. आमची रिकामा जागा भरण्या करण्यासाठी आमच्या त्या आम्ही पायघड्या घालून इथं थांबू. आताच आमचे सरपंच बोलले, कुठे गेले कोकणे साहेब, कोकणे साहेबांनी या ठिकाणी बोललं की आमचा दुसरं कोणावर भरोसा नाही, महेश पाटलांनी शिवसेनेची युती करावी. बिलकुल हळद आणि कुंकू जर एक झालं, तुमचं जस्ती हळद हो, आमचं कुंकू आहे. हळद आणि कुंकू जर एक झालं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपला निश्चित या ठिकाणी धूळ आपण चांगले स्वस्त बसणार ना. आगे बढो पिछे बढो, मी काय निवडणुकीला थांबणार नाही कोणत्या. त्यामुळं ज्यांना निवडणुकीला थांबतात त्याच्यात आगे पिछे राहावं लागते. मी कोणतीच निवडणूक लढणार नाही या ठिकाणी नमूद करतो. तुम्ही थांबा कोकणे साहेब, निश्चितच तुम्ही थांबल्यानंतर शिवसेनेची पूर्ण ताकद हे तुमच्या पाठीशी उभं राहण्याचं काम निश्चितच आम्ही तुमच्या पाठीशी या ठिकाणी करू. यापूर्वी सुद्धा धनगर समाजानं गेल्या 10 वर्षापूर्वीच याच ठिकाणी धरणे आंदोलन झालं होतं राजुरे साहेब, त्या ठिकाणी सुद्धा मी त्या ठिकाणी आलो होतो. धनगर समाजाचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, वजरगा राहू द्या, सावरगाव राहू द्या, बल्लूर राहू द्या, चाकूर राहू द्या, जिथं जिथं अहिल्यादेवी होळकरांचं जयंती असू द्या, कोणतं लग्न कार्य असू द्या, सुखदुःख असू द्या, मला प्रत्येक धनगर समाजानं या ठिकाणी भरभरून प्रेम दिलेलं आहे, भरभरून त्याच्या सुखदुःखामध्ये निमंत्रण दिलेलं आहे, सहभागी करून घेतलेलं आहे. म्हणून धनगर समाजाच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं तेवढंच कर्तव्य आहे. गेल्या झालेल्या मागील झालेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण भाजपचे धोबी पछाड केलो, भाजपचा पराभव या ठिकाणी केला, म्हणून लाडकी बहीण निघाली. कोणत्या लाडकी बहिणीने अर्ज दिला होता का शासनाला? बापू माझी चूल पेटना गेली, लाडकी बहीण योजना अंतर्गत मला 1500 रुपये अनुदान दे. कोणत्याच लाडक्या बहिणीनं शासनाकडे अर्ज केला नव्हता मला लाडक्या बहिणीचे पैसे दे म्हणून. पण लोकसभेला भाजपचा दारू पराभव झाला, लोकसभेला दारू पराभव झाला, विधानसभेला दारू पराभव होऊ नये म्हणून भाजपनं या शिंदेनं लाडकी बहीण सारखी योजना काढली. येणाऱ्या लोक विधानसभा निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये धनगर समाज हा मोठ्या प्रमाणातला समाज आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही जर भाजप आणि भाजपच्या युतीच्या पक्षाला जर धूळ चारिलात तर तुम्हाला तुमचे गाव हुडकत येतील, एसटीचं आरक्षण तुम्हाला आता लागू करतील. त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू जोपर्यंत सरकणार नाही, जोपर्यंत त्यांची खुर्ची डळमळ दिसणार नाही, तोपर्यंत तुमच्या समाजाला न्याय मिळणार नाही. मला मराठा समाजाचं कौतुक वाटते, मराठा समाजाचा अभिमान वाटते की गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी त्या ठिकाणी मराठा समाजासाठी जरांगे पाटील साहेबांनी आंदोलन केलं, मुंबई पेटवली, मुंबई जाम केली. तसं तुम्ही सुद्धा देगलूर पासून सुरुवात झालेलं हे आंदोलन, देगलूरला पडलेली एक ठिणगी मुंबईपर्यंत त्याची आग गेली पाहिजे, मुंबईला त्याचा धगधगा उठला पाहिजे. तर या फडणवीसला, या मोदीला जाग येईल आणि तुमचं ठ किरत तेव्हा निघून जाईल. तुम्हाला नुसतं झुलवत ठेवून झुलवत ठेवून तुम्हाला ठ मध्ये काढलं. ठ म्हणजे समजा का, ठ नाही र नाही, ठ मध्ये काढलंय. ढ म्हणजे अडाण्यामध्ये. तुम्हाला.